तुफान मातीचा राजा, वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला चीनला दीडशे वर्ष लागली, मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षांच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी होईल. चीनच्या भिंतीला मी जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला असे वाटते खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक Shivba. Shivba one man show. एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, आणि जर छत्रपती शिवाजीराजे जन्मले नसते तर खरंच मराठा समाजाचा, हिंदू समाजाचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभो शिवाजी राजा बांधकर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. मित्रांनो, शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्ते खान गुर्जी असे आहे. यात खानानं शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचे प्रसंग नमूद केलेले आहे आणि याच गुर्जीत खानानं आणखी एक प्रसंग नोंदवला आहे. तो असा लिहितो, शिवराय आले तसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. त्यावेळी आपली बोटं चाटलेला शाहिस्ते खान स्मितहास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच, आणि जरीही त्यांनी पळवली असेल तर बेफिक्र राहा, कारण तो शिवाजी आपल्या पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे कोणता विश्वास दुश्मनाने महाराजांच्या चारित्र्यावर. मित्रांनो, ही गोष्ट सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आज या संबंध देशाला शिवरायांसारख्या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आहे. अर्थात ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती. नंतर ती सापडली.
अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा शंभर मार्काचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा धडा शिकवला जातो. अनेक देशांमध्ये छत्रपती शिवाजीराजेंचा इतिहास अभिमानाने शिकवतात, पण आमचं दुर्दैव, आपल्याकडे मात्र शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचाच प्रयत्न केला जातो. अरे गर्व असेल शिवाजीराजे यांच्या भूमीत जन्म घेतल्याचा, तर त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घेऊया. अरे शिवाजी महाराज जर मुसलमानांचे विरोधक असते तर मग शिवाजी महाराजांचा तोफखानाचा प्रमुख इब्राहिम खान, आरमाराचा प्रमुख दौलत खान, घोडदळाचा प्रमुख सिद्धी हिलाल, शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती नूर खान, शिवाजी महाराजांचा एकमेव वकील काझी हैदर. शिवाजी महाराजांचे त्या काळातले एकमेव चित्र उपलब्ध आहे. त्या चित्रकाराचे नाव मीर मोहम्मद. आणि अफजल खानाचा वध करण्यासाठी, नीट ऐका, अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघ नख्या पाठवून देणारा रुस्तुमे जमाल हाही मुसलमान. जर एवढे मुसलमान अधिकारी शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर मग शिवाजी महाराज हे मुसलमानांचे विरोधक असू शकतात का? आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकतीस अंगरक्षक होते, त्यापैकी दहा मुसलमान होते. शिवाजी महाराजांनी कधीही मस्जिद पाळली नाही किंवा कधीही कुराण जाळली नाही, याचा गांभीर्याने विचार आपण केला पाहिजे. रायगड किल्ला राजधानीत बांधल्यानंतर तेथे जगदीश्वराचे मंदिर बांधले. महाराजांनी मंत्र्यांना विचारले, जगदीश्वराचे मंदिर तर बांधले हो, पण माझ्या मुसलमान सैनिकासाठी मस्जिद कुठे आहे? मंत्री म्हणाले, महाराज जागा दाखवा. महाराजांनी आपल्या राजवाड्यासमोरील जागा दाखवली आणि तेथे आपल्या मुसलमान सैनिकांसाठी मस्जिद बांधून घेतली. हा इतिहास आपल्या देशात का सांगितला जात नाही? हा इतिहास जर आपल्या समाजापुढे गेला तर आपल्या देशातील सामाजिक दुरी निश्चितच नाहीशी होईल. अफजल खानाचा वध केल्यानंतर शिवाजी महाराज प्रतापगडावर आले. जिजाऊंनी विचारले, अफजल खानाचे काय झाले? महाराज उत्तरले, मासाहेब, अफजल खान मारला गेला. जिजाऊंनी विचारले, त्याचे प्रेत कुठे आहे? महाराज उत्तरले, प्रतापगडाच्या पायथ्याशी. यानंतर काय म्हणाले असतील हो जिजाऊ? शिवबा, अफजल खान जिवंत असेपर्यंत त्याच्याशी वैर होते. अफजल खान संपला, आता वैरही संपले. तुझ्या राज्यात कोणा प्रेताला कोल्ह्या कुत्र्याने तोडावे हे शोभणार नाही. त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन कर आणि तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तेथे स्मारक बांध. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचे प्रेत प्रतापगडाच्या पायथ्याशी दफन केले आणि तेथेच त्याची कबर बांधली. सोळाव्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला आणि पुढे हाच सिंह रयतेचा वाली झाला, ज्याच्या हातून हा पूर्ण महाराष्ट्र घडला. कृपया करून हा आपल्या राजाचा इतिहास लोकांसमोर आणून जगाला दाखवूया की आपला राजा केवळ धर्म किंवा जातीविरुद्ध नसून तो फक्त आणि फक्त अन्यायाविरुद्ध होता, हे लक्षात घेऊया. शेवटी जाता जाता एकच म्हणून जाईल, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही.
शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगल्याशिवाय नमत नाही आणि आम्ही शिवराय सोडून दुसऱ्या कोणापुढे झुकत नाही. धन्यवाद.